नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीलाच इकडे आई आणि बाबा बोलतायत तेव्हा बाबा आईना म्हणतात की तू काहीही म्हणालीस ना तरी मला माहिती आहे मी काय आहे ते. अगं साधा नोकरदार माणूस आहे मी, आयुष्यभर एका कंपनीत मी खरडेघाशी केली, साधं रिटायर होऊन गावाकडे जायचं स्वप्नसुद्धा मी पूर्ण करू शकलेलो नाही आहे. व्यवसाय यशस्वी होणं वगैरे ही फार लांबची गोष्ट आहे शुभा. तर आई म्हणत असतात अहो पण, तर बाबा म्हणतात हे बघ शुभा, तू गैरसमज करून घेऊ नकोस. हे बघ, मुलं जर म्हणत असेल आणि तुला जर का वाटत असेल तर तू ते जरूर कर, पण या सगळ्यामध्ये ना मला घेऊ नकोस असं बाबांनी सांगितले. तर आई म्हणतात असं का म्हणताय तुम्ही? तर बाबा म्हणतात मला याचा विरोध नाही आहे, पण एक भीती आहे माझ्या मनामध्ये असं म्हणून म्हणतात. मग आई विचारतात भीती कसली भीती? तर बाबा म्हणतात अयशस्वी होण्याची. उद्या जर मी जर का आलो आणि तुमच्या व्यवसायाला, तर आई म्हणतात काहीतरी काय बोलताय हो? तर बाबा म्हणतात बरोबरच बोलतोय मी शुभा, व्यवसायात जर का यश मिळवायचं असेल ना तर माझ्यासारख्या अयशस्वी माणसाला चार हात लांबच ठेवायला हवं. मी अयशस्वी आहे शुभा, हे पुन्हा पुन्हा सिद्ध झालेलं आहे आणि माझ्या मुलांनीच ते सिद्ध केलं आहे. कशाला उगाच विषाशी परीक्षा घ्यायची? तर आई म्हणतात हे असं वेडेवाकडं बोललेलं मी अजिबात ऐकून घेणार नाही आहे. असं काय करताय तुम्ही, माझ्या एकटीच्याने हे सगळं होणार नाही आहे. तर बाबा म्हणतात अगं तू एकटी क कशी आहेस, कुठे आहेस एकटी? तर आई म्हणतात तुमच्याशिवाय मी, तुम्ही कुठे आहात? तर बाबा म्हणतात हे बघ, मला ते जर का आतून वाटतंय, जे काही वाटतंय ते मी तुला सांगितलंय, आपण नको बोलूया ना या विषयावर. गेल्या काही दिवसात जे काही घडलंय ना त्यामुळे खूप खचून गेलोय मी, आणखीन एक अपयश मी नाही पचवू शकणार असं बाबा आईंना सांगतात. म्हणतात खरंच? तर आई म्हणतायत की असं नाही होणार, ऐका ना माझं. तर बाबा म्हणतात प्लीज शुभा, मला नको ओढूस यात, कारण माझ्यामुळे तुमचा हा नवीन व्यवसाय सुरू होण्याआधीच जर का खचला तर मात्र मी स्वतःला कधीच माफ नाही करू शकणार. तर आई एकदम असं म्हणजे बघतायत बाबांकडे, तर बाबा खूपच निराश झालेत बरं का प्रेक्षकांनो. आणि तेवढ्यामध्ये ना आईंचा फोन वाजतोय, त्यामुळे त्यांचं हे बोलणं इथे अर्धवट राहतंय. आईंना कुणाचा फोन आला असेल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर प्रेक्षकांनो, आई जेव्हा इथे फोन उचलतात बघा, तर त्या दुर्गादेवी असं काहीतरी पुटपुटतात, पण बाहेर जाऊन म्हणतात आलेच असं म्हणून सांगतात. पण बाहेर गेल्यानंतर जेव्हा त्या फोनवर बोलतात प्रेक्षकांनो, त्यावेळेला त्या दुर्गादेवींना आधी ओळख दाखवत नाहीत. दुर्गादेवी इकडे आईंना फोन करून म्हणतात आपण मकरंदच्या आई बोलताय ना? तर आईकडनं म्हणतात की कोण बोलतंय? तर लगेच दुर्गादेवी म्हणतात की आवाज ओळखला नाहीत, अहो मी दुर्गा नारडा बोलतेय. तर बोला काही काम होतं का असं आई विचारतात. तर दुर्गादेवी म्हणतात नाही हो, कसलं काम, मी सहज चौकशी करायला म्हणून फोन केला होता. तर आई म्हणतात माझी चौकशी? तर ते म्हणतात का खोटं वाटतंय का असं दुर्गादेवी? तर आई म्हणतात नाही काय आहे ना, माझी चौकशी करण्याइतपत आपले म काही जवळचे संबंध नाही आहेत दुर्गा मॅडम. तर दुर्गादेवी म्हणतात म्हणजे तुम्ही आम्हाला अजूनही परक्या समजताय तर काय आहे शुभाताई, त्या दिवशी पण तुम्ही गाडीत बसला नाहीत आमच्या असं म्हणतात. पण काही असो, आम्ही तुम्हाला आपलं जवळचं मानतो. तर आई म्हणतात असं कसं, अहो व्यवहार ठरला आहे आपल्यात.
बिझनेस आणि नाती एकत्र आणायची नाहीत असं तुम्हीच म्हणता ना? तर दुर्गादेवी म्हणतात, हो हो शुभाताई, म्हणजे बोरथळच्या जागेचा व्यवहार झाला मान्य आहे मला, पण कसं आहे त्याचा मुल तुमचा मुलगा आमच्या कंपनीत काम करतो आणि आम्हाला आमचे सगळे एम्प्लॉईज आमच्या कुटुंबाचे वाटतात असं म्हणतात त्या. पण या नात्याने तुम्हीसुद्धा आमच्या खूप कुटुंबाचा एक भाग झाला आहे हो ना? तर आई म्हणतात, एवढं मोठं कुटुंब चालवायचं म्हणजे छोटं मोठं काम नाही आहे हो तुमचं, आमचा भार घेऊ नका शिरावर, माझं कुटुंब सध्या तरी मलाच सांभाळू द्या असं म्हणतात. आणि मग दुर्गा म्हणतात, ठीक आहे जसं तुम्ही म्हणाल तसं. आणि मग आई एकदम असं डोळे वेगळे करतात. तर दुर्गादेवी म्हणतात, आमचे एक लाख रुपये तुम्ही आणून दिलेत, वरचे एकोणसाठ रुपये राहील एकोणसाठ लाख रुपये राहिलेले आहेत, व्यवस्था होतीये ना, सगळं मार्गावर आहे ना, असं विचारतायत बरं का मुद्दामून. आता आईना त्यावर उत्तर काय द्यायचं ते समजत नाही आहे. तर आई एकदम म्हणतात, दुर्गा मॅडम तुम्ही नका काळजी करू, म्हणजे होईल सगळं नीट असं म्हणून त्या सांगतात आणि फोन कट करून देतात. आई फोनवर जरी खमक्या दाखवत असल्या तरी फोन ठेवल्यानंतर मात्र आईंना असं म्हणजे भीती वाटल्यासारखं झालं आहे. तर दुर्गा देवींच्या मनामध्ये इकडे काय प्लॅन चालला आहे तो त्यांचा त्यांनाच माहिती. आई एकदम कसला तरी एकदम विचार करतात प्रेक्षकांनो आणि मग आईने निर्णय घेतलाय, बघूया काय आहे तो. प्रेक्षकांनो इथे बाहेर सगळे जमून आईंची वाट बघतायत. आता आई प्रत्येकाच्या चेहऱ्याकडे बघतायत आणि प्रत्येकजण आईंच्या चेहऱ्याकडे बघतोय आणि आई तेवढ्यात एकदम सांगतात की माझा निर्णय झालाय, आपण हा व्यवसाय करायचा आहे. आणि हे ऐकल्यानंतर अनिकेत, समीर, स्वीटी टाळ्या, शमिका सगळ्या अशा टाळ्या देऊन ओरडायला लागतात. शमिका म्हणते, wow this is so exciting. तर समीर म्हणतो, तुझी एक्साइटमेंट राहू दे, बिझनेस चालू करायचा म्हणजे फोटो काढून नुसतं होत नाही, त्याच्यासाठी कामं करावी लागतात. तर शमिका म्हणते, माहिती आहे, आणि मी काय फक्त फोटो नाही काढत, त्या फोटो मागे एक स्टोरी असते, कळलं का? तर समीर विचारतो, मी काय म्हणतो तुझ्या या स्टोरीज नंतर बघूया ना, आधी आपल्याला ना खूप प्लॅनिंग करावं लागेल. तर शमिका एकदम म्हणते, हे बघ आत्ता बोल तू मला, पण एक दिवस तुलाच कळेल की सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये फोटोज ना किती इम्पॉर्टंट असत होते. तर आई आता आपल्याच विचारात आहेत. तर समीर विचारतो, अच्छा मग चवीचं काय, ती लोक काय फक्त फोटो बघणार आणि ऑर्डर करणार असं आहे का ते? तर लगेच अनिकेत म्हणतो, करेक्ट आहे दादा, बरेचदा ना एवढे असे टेम्पटिंग टेम्पटिंग फोटो लावलेले असतात, ते बघूनच आपले लोक ऑर्डर करतात आणि डिश मागवली की ती इतकी मिडिओकर असते ना की त्या डिशला त्या रेस्टॉरंटला ना फुलीच मारावी लागते. तर समीर तेवढ्यात म्हणतो एक्झॅक्टली. तर श स्वीटीच्या डोक्यात एक तेवढ्यात नवीन कल्पना येते, ती म्हणते तो फिर हम डिपार्टमेंट्स तयार करेंगे ना, म्हणजे एक मार्केटिंग का डिपार्टमेंट, कुकिंग का डिपार्टमेंट ऐसा. तर लगेच समीर पण म्हणतो बरोबर बोलीस. आणि मग शमिकाला विचारतो, पाहिलंस? शमिका फक्त मान डोलवते. आणि मग स्वीटी म्हणते, समीर दादा तुम्ही सगळं आम्हाला डिपार्टमेंट्स तयार करून द्या, मग आपण त्याच्यानुसार काम करूया. तर शमिका म्हणते की मी मावशीला काल किती मदत केली ते बघ, माहिती आहे का तुला? आणि मग मी आधीच सांगते मी मावशीच्या डिपार्टमेंटमध्ये, नाहीतर या कुचकटच्या डिपार्टमेंटमध्ये मी नाही आहे, असं ती सांगते समीरकडे बघून. मग समीर म्हणतो अच्छा.
पण असं चालत नाही आहे असं तो म्हणतो शमिकाला. आणि मग त्याच्यानंतर बिझनेस करायचा म्हटलं ना की सगळ्यांना सगळी कामं करावी लागतात. काय आई? आणि इकडे आईन तर आपल्या विचारात आहेत आता हे समीरला कळले बरं का. आईंचं अजूनही लक्ष नाही आहे, त्यामुळे सगळेजण आता आईंकडे बघतायत. समीर म्हणतो आईकडे बघून, आई काय तू आत्तापासूनच टेन्शन घ्यायला लागलीस का काय असं म्हणून. तर त्याच्यानंतर आई म्हणतात अरे नाही रे, मी समीर विचारतो कसल्या विचारात आहेस, तर आई म्हणतात काही नाही रे समीर, हे बघ माणसं यश यशस्वी झाली ना आयुष्यात की त्यांचे पूर्वीचे दिवस ते विसरून जातात. नव्याने उभं राहणाऱ्याला उमेद देणं तर सोडाच, त्यांचं खच्चीकरण कसं होईल हे बघण्यातच त्यांना आनंद वाटत असतो असं आई म्हणतात. आणि मग बाबा समीर विचारतो कुणाबद्दल बोलतेस तू, तर स आई लगेच म्हणतात कुणाबद्दल बोलत नाही आहे मी. पण आई मात्र आपल्याच तंद्रीत गेल्यात. ते बघून समीर परत विचारतो तुझा निर्णय तू पक्का झाला आहे ना तर, की अजूनही तुझ्या मनात काही शंका आहे? तर आई म्हणतात हे बघ समीर, माझा निर्णय पक्का झाला आहे आणि स्वतःला अयशस्वी समजणाऱ्या काही लोकांना मला पटवून द्यायचं आहे की ते समजतात तितके ते अयशस्वी नाही आहेत असं म्हणून, अजिबात नाही आहेत. आणि मग समीर ना आईंकडे बघायला लागतो आणि बाकी सगळे कौतुकाने आईंकडे बघतात आणि होकारार्थी मान डोलावतात की त्यांना पटवून लवकर द्यावंच लागेल. प्रेक्षकांना बघूया यांचं क्लाउड किचनचं नेमकं काय काय घडणार आहे ते. इकडे मकरंद आणि घमंडेंचं काय चाललंय बघूया. मकरंद उभा आहे तोपर्यंत घमंडे आलेत. काय घमंडे उशीर केलात यायला? तर घमंडे म्हणतो काय करणार सर, खूप कामं अस असतात हो, आणि नारडा कन्स्ट्रक्शन कंपनीचा एवढा मोठा बिझनेस मॅनेज करायचा म्हणजे काय सोपी गोष्ट नाही आहे हो. तर मकरंद म्हणतो नाही खरंच कठीण आहे, काय कंपनीच्या बिझनेससोबत स्वतःचाही बिझनेस तुम्हाला सांभाळावायचा म्हणजे कमाल आहे तुमची असं म्हणतो घमंडेला मकरंद. तर घमंडे विचारतात म्हणजे? तर मकरंद म्हणतो मला आधी असं वाटत होतं की तुम्ही नारडाचे एवढे विश्वासू आहात, जवळचे आहात, तुम्ही तरी प्रामाणिकपणे राहाल त्यांच्यासोबत, पण कसलं काय असं तो म्हणतो मकरंद. आणि मग घमंडे शॉक होऊन बघतायत बरं का. आणि मग मकरंद तिथे म्हणतो घमंडेंना की तुम्ही मला असं ऑफिसच्या बाहेर भेटायला बोलवलं तेव्हा असं कळलं की या सगळ्या घोळाचे प्रमुख तुम्हीच आहात. मग घमंडे म्हणतो अहो सर तुम्हाला बोलायचं आहे काय नक्की? तर घम मकरंद म्हणतो बोलायचं असं काही नाही आहे, पण काय आहे घमंडे, मी आज सकाळपासून ना आपल्या सगळ्या प्रोजेक्टचा फाईल चेक करत होतो, म्हणजे चेक म्हणजे डिटेल स्टडी करत होतो मी त्याचा, आणि त्या स्टडीमध्ये मला असं कळलं की खूप गडबड आहे हो घमंडे. तर घमंडे बघा कसा बघायला लागला मकरंदकडे. मग घमंडे स्वतःच येतात गडबड म्हणजे? तर मकरंद म्हणतो नाही, कुठे कुठे मालाचे दर वाढवलेले आहेत, कुठे कुठे इन्व्हेंटरीज कमी दिसत आहेत, कुठे कुठे माल परस्पर गायब झालेला दिसतोय, म्हणजे सगळीकडे काही ना काहीतरी झोल आहे. तर घमंडे म्हणतो जो झोल जो झोल, अरे बापरे खरंच असं म्हणतो घमंडे. आणि मग मकरंद म्हणतो अरे वा ॲक्टिंग मस्त करताय तुम्ही, काय आश्चर्य आणलं तुम्ही चेहऱ्यावर, वा असं म्हणून कौतुक करतो. आणि म्हणतो हाच प्रामाणिकपणा जर तिकडे कामात दाखवला असता तर एवढा घोळ झाला नसता काय.
तर घमंडे आता आपल्या मुद्द्यावर आले, ते गाडीवर बसतात बघा कसे आणि हुश असा निश्वास सोडतात ते. आणि मग आता घमंडे मकरंदला म्हणतात तुम्ही हुशार आहात. तर मकरंद म्हणतो तो आधीपासूनच आहे, तुम्हाला आत्ता कळतंय. तर घमंडे पुढे म्हणतात की आता तुम्हाला मी डायरेक्टच विचारतो की यातला तुम्हाला किती टक्का घेणार असं म्हणून विचारतात. आणि मग बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर आता सीमा आलेली ऑफिसमधून आणि समीर तिच्या पाठीपाठी धावत गेलाय. सीमा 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 मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे. तर सीमा म्हणते बघ त्या बोरथरच्या घराच्या पैशांविषयी बोलणार असलास तर समीर म्हणतो नाही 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 त्याबद्दल बोलणार नाही आहे मी, मला वेगळं बोलायचं आहे. तर सीमा म्हणते काय? तर समीर म्हणतोय बघ तुला माहितीच आहे मध्ये तो महाप्रसादाचा सगळा आईने घास घाट घातला होता, तो तिनं व्यवस्थित पार पाडला. तर आता ना त्यामुळे आईचं ना कॉन्फिडन्स जरासा वाढलेला आहे. तर सीमा म्हणते कसला कॉन्फिडन्स? समीर म्हणतो की आम्ही असं ठरवलं की एक कसा छोटासा बिझनेस चालू करायचा क्ला केटरिंग टाईप. तर लगेच सीमा म्हणते काय? आणि मग समीर म्हणतो अगं ते क्लाउड किचन टाईप गं, म्हणजे मला कसं कमर्शियल किचनचा एक्सपिरियन्स आहे आणि आई कुक आहे, मी स्वतः शेफ आहे. तर मग म्हटलं असं एकदम आलं डोक्यात की काय हरकत आहे बिझनेस करायला, घरूनच तर करायचं आहे. आणि तसंही आई स्वीटी वगैरे सगळे तयार आहेत हां, पण फक्त माझ्या ओकाराची वाट बघतायत. आणि मग सीमा म्हणते अच्छा आणि तुला काय वाटतं? तर समीर म्हणतो की मला असं वाटतं की करूया तसं म्हणून. हा म्हणजे बघ ना आता म्हणजे बाहेर जॉबसाठी हात पसरायचे आहेत लोकांकडे, त्यापेक्षा चांगलं आहे ना घरच्या घरी आपला बिझनेस. पण मी अजूनही त्यांना अजून शंभर टक्के हो म्हटलेलं नाही आहे. मग मी फक्त मला तुझ्याशी बोलायचं होतं. तर सीमा आता विचार करते बघा प्रेक्षकांनो काय उत्तर द्यायचं. तर सीमा मनातल्या मनात म्हणते अच्छा केटरिंग बिझनेस का, पण यातला कुणालाही बिझनेसचा सेन्स नाही आहे, म्हणजे हा जो मूर्खपणा चालला आहे त्यांचा तो काही फार दिवस चालेल असं वाटत नाही आहे. मग आता नको सांगून मी वाईटपणा घेण्यापेक्षा ना सरळ सोपं म्हणजे हा बिझनेस कसा आपोआप बंद करायचा ह्याची वाट बंद होईल याची वाट पाहायला काय हरकत आहे, तसंच करते. आणि मग समीर विचारतो काय काय बोल काहीतरी. तर सीमा त्याच्याकडे बघून म्हणते ते ठीक आहे असं म्हणते, तुझ्या मनात इतकं आहे ना तर कर हा तुला हवं तसं असं सांगतो. तर स समीर लगेच खुश होतो, नक्की thank you thank you so much असं म्हणतो. बघ आता आम्ही बिझनेस कसा करतो ते. तर सीमा लगेच म्हणते ऑल the best असं म्हणून अगदी कौतुकाने हसते बरं का. आणि जाताना तोंड वाकडं करून जाते जाताना. पण समीर बिचारा आपल्या न बायकोवर एवढं सगळं होऊनसुद्धा अगदी डोळे झाकून विश्वास ठेवतोय. आणि समीरला जेव्हा कळेल की त्याची नोकरी या सीमामुळेच गेली आहे किंवा आता बिझनेस पुढे मध्ये जर अडचणी आल्या आहेत तर सीमामुळे आल्या आहेत तर काय होईल प्रेक्षकांना बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग आहे. पण समीरचा अजूनही आंधळा विश्वास आहे हे बघून जरा कुठेतरी वाईट वाटतं. आणि सीमा अजूनही सुधारायचं नाव घेत नाही आहे. बघूया बिझनेस कसा चालणार ते. मकरंद घमंडेंना विचारतो म्हणजे, तर घमंडे म्हणतात म्हणजे मगरीच्या दातातले दोन तुकडे जर का चिमणीने वेचून खाल्ले तर मगरीच्या वजन घटत नाही, नाही तिला काही कमी पडत.
पण चिमणीचं पोट भरतं ना, असं तो स्पष्टीकरण देतो. म्हणतो आता हेच बघा ना, इतकी वर्ष मी इथे काम करतोय पण कोणाच्या काही लक्षात आलं आहे का? आणि या लोकांना मी काही कमी पडू दे दिलं आहे का? नाही. ही लोकं म्हणतील तिकडे जाऊन म्हणतात त्यावेळेला मी त्यांची कामं करून येतो सा येतो की नाही सांगा. तर मकरंद म्हणतो ये त्याचाच तर पगार मिळतो ना तुम्हाला घमंडे. तर घमंडे म्हणतात पगाराचं काय घेऊन बसलायस तुम्ही, ही लोकं काय कसा बिझनेस करतात ते मला चांगलं माहिती आहे. तर मकरंद पुढे आता म्हणतोय घमंडेना, घमंडे चांगला एक्सक्यूज चांगला आहे तुमचा. हे बघा या नारडा कन्स्ट्रक्शन्स कंपनीला चार पाच हजाराने काही फायदा म्हणजे तोटा नाही होणार आहे, त्यात जर आपण आपला थोडासा फायदा करून घेतला तर कुठे बिघडलं. तर मकरंद म्हणतो म्हणून तुम्ही थो- सगळीकडून थोडे थोडे पैसे काढताय का? तर घमंडे म्हणतात नाही काढतो, हो काढतोच मी, कारण माझाही संसार आहे, मलाही बायका मुलं आहेत, सगळ्या काही माणसांची स्वप्न असतात तशी माझी पण स्वप्न आहेत, काय चुकलं माझं? तर मकरंद म्हणतो चुकलं काहीच नाही तुमचं, पण मला असं सहज असं वाटलं की तुम्ही नारडाच्या जवळचे आहात असं म्हणून विश्वासातले आहात म्हणून म्हटलं मग विचारलं मी तुम्हाला. तर घमंडे म्हणतात काही मिळवायचं असेल ना तर हे असं बाकीच्या गोष्टींना जरासे मु मुरड घालावी लागते, फक्त म्हणजे हे तुम्हाला कळत असेल, मला आता जे मला काय म्हणायचं आहे तुम्हाला कळत असेल ना, असं मकरंदला विचारतात. परत ते मकरंद उठून उभा राहतो आणि मग नाही कळत आहे असं म्हणतो तो घमंडेला. तर घमंडे म्हणतो नाही ठीक आहे मग, तर आता जर का तुम्ही एवढी स म्हणजे स्पष्ट वक्ते असाल तर तुम्ही मॅडमकडे माझी कंप्लेंट करू शकता आणि तुमची जी काही सॅलरी आहे ना तीच तुम्ही घरी घेऊन जावा, बास तेवढंच करा. पण हुशार असाल जर का तर मात्र माझ्याशी तुम्ही हात मिळवणी कराल, त्या पैशात लोळाल असं म्हणून सांगतोय तो. तर मकरंदला घमंड्याचे हात पुढं करतात आणि मकरंद त्याच्याबद्दल विचार करतोय बघा प्रेक्षकांनो. आणि ह्याचा गौड बंगाल काय आहे ते तुम्हाला शेवटच्या म्हणजे शेवटच्या या भागाच्या शेवटीपर्यंत कळेल, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेवटपर्यंत बघा, कारण मकरंद इथे सांगतोय तुम्ही विचार करून सांगतो म्हणून. तर म्हणजे लव घमंडे म्हणतात विचार करायला तुम्हाला चालना मिळेल, तर कळवा तुम्ही काय ते. तर मकरंद म्हणतो त्याची काही गरज नाही, मी कळवतो. इथे बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. तर स्वीटी आणि आई आता स्वयंपाक करताना इथे बोलतायत. तर स्वीटी आईंना काय काय सांगते, आई मी मैं क्या कहती हूँ, आता बिझनेस करायचा डिसाईड झालंच आहे आपलं, तर नाव पण डिसाईड करूया आपण, नाव क्या रखूया. तर आई म्हणतात ते झालंच गं, पण मला आधी वाटतं की आपण बाकीची तयारी करायला हवी, म्हणजे एक मेनू ठरवायला हवा, मग रोज कोणते पदार्थ किती प्रमाणात होतील याचा अंदाज घ्यायला पाहिजे, म्हणजे आपल्याला त्या प्रमाणात म्हणजे सगळं बनवता येईल, भाज्या निवडून घेऊन साफ करता येतील, दूध दही जे काही हवं ते मागवता येईल. तर स्वीटी म्हणते हो आई बाकीची तयारी होऊन जाईल, पण सुरुवात तर नाम से ही होगी ना. तर त्याच्यानंतर स्वीटी मॅडम स्वयंपाक करताना ना स्वयंपाकाकडे लक्ष द्यावं लागतं, अर्धं इकडे आणि अर्धं तिकडे नाही करून चालत. तर स्वीटी म्हणते हो हो आई आहे ना लक्ष, पण नाव ऐसा होना चाहिए ना की लोगों को ना नाम सुनते ही ऐसा लगे की यहाँ पर खाना खाना ही चाहिए. आणि एकदा का आपलं नाव डिसाईड झालं ना की मग शमिकाला सांगेन की आपलं पेज बनवायला. तर आई विचारतात पेज हे काय असतं? तर स्वीटी म्हणते ऑनलाईन ऑर्डर करता येते ना आता ते पेज. तर आई म्हणतात अच्छा अच्छा, हे ब्रॉडकास्ट लिस्ट पण बनवावी लागेल आपल्याला, म्हणजे आपण आपला रोजचा मेनू ना मी त्याच्यावर सेंड करेल आणि अरे एक गोष्ट राहिलीच. आई एकदम म्हणतात आता काय राहिलं? तर स्वीटी म्हणते अहो तुम्ही त्या डिशेस बनवाल ना त्याचे फोटोज आपल्याला काढून ठेवावे लागतील, मेनू सेंड केल्यानंतर त्याचे फोटोज नको का? अहो फोटोज असतील ना तरच लोक ऑर्डर करतात, म्हणजे आजकाल तसंच आहे, मग त्यांना कळतं की काय ऑर्डर करायचं की काय नाही असं म्हणून. तर अगं पण शमी काय ना आपली एवढी फोटो काढण्यासाठी. तर स्वीटी ना इकडे आमटीत ना काहीतरी वेगळंच घालते बघा बोलायच्या नादात, आणि आईंचं तिच्याकडे लक्ष आहे, स्वीटीची बडबड बडबड चालूच आहे. तर एकदम आई म्हणतात ए वेडाबाई त्या नावाच्या नादात ना आमटीकडे लक्ष आहे का तुझं? तर स्वीटी म्हणते हो आहे लक्ष. अगं मिठाईऐवजी साखर घातलीस तू, हे बघ मिठाचा डबा तो बघ तिकडे. तर ओ सॉरी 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 आई असं स्वीटी म्हणते. आणि मग आई म्हणतात सॉरी आई, आता कळलं का तुला स्वीटी, नाव, फोटोग्राफ्स, जाहिरात या सगळ्यापेक्षा ना सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ते म्हणजे पदार्थाची चव, आणि तिकडे लक्ष नाही आणि निघाले बिझनेस करायला असं हळूच म्हणतात. तर स्वीटी इकडे हसायला लागते. आणि आता तोपर्यंत समीर येतोय, आई आई मी सीमाशी बोललो असं सांगायला येतो. तर सीमा आई विचारतात काय म्हणाली ती? तर सी तिला काही प्रॉब्लेम नाही आहे असं समीर सांगतो आणि ते ऐकून काहीच प्रॉब्लेम नाही असं म्हणून म्हणजे आता म्हणजे आपण नाव डिसाईड करू शकतो, चला आपण ना नाव डिसाईड करूया, चला चला. तर स्वीटीने एकदम म्हणतात ओ मॅडम पहिले घर में जो भूखे लोग हैं ना उनके उनको वाढेंगे फिर बाद में नाव ठरवेंगे असं म्हणून हिंदीची वाट लावतात. तर समीर इकडे हसायला लागतो आणि म्हणतो आई पण हे बघ ऑर्डर्स आम्ही घेऊ हा, तू हिंदीत नको बोलूस कोणाशी असं म्हणून सांगतो तो समीर. आणि आई त्याच्याकडे बघायला लागतात आणि म्हणतात आता बघ मी कशी फाडफाड हिंदी बोलते ते समजे का तुमको भी असं म्हणतात. तर इकडे घमंडे पोट धरून हसायला लागतात आणि काय चाललंय त्यांचं कळत नाही आहे. मॅडम मला माफ करा, मॅडम माफ करा असं त्याचं रडतोय हसतोय, माझ्याकडनं चूक झाली, असा प्रॉब्लेम मी काही परत करणार नाही असं म्हणजे तो एकदम म्हणतोय मला माफ करा मॅडम, माझ्याकडनं चूक झाली, मला माफ करा. आमच्याकडे चुकीला माफी नसते असं दुर्गादेवी इथे म्हणतात. म्हणतात फक्त शिक्षा असते. आणि घमंडे रडत रडत म्हणतो शिक्षा, आणि मग एकदम हसायला लागतो आणि दुर्गादेवी पण पोट धरून हसायला लागतात. यांचं काय चाललंय ते कळत नाही आहे. पण दुर्गादेवींचा हा प्लॅन आहे प्रेक्षकांनो, म्हणजे घमंडे आणि मकरंद जे काही बोलले तो प्लॅन होता या सगळ्यांचा. आणि आता बघा प्रेक्षकांनो घमंडे कसा म्हणतोय, मॅडम तुम्ही सांगितल्याप्रमाणे इन्व्हेंटरीचे खोटे आकडे आणि खोटी बिल्स मी त्याला नेऊन दिली होती, दिवसभर त्या फाईल्सकडे असे डोळे फाडून फाडून बघत होता तो, मग काही बोलला का? तर घमंडे म्हणतात हो बोलला ना, त्याला वाटतंय ना जे ह्याला ह्या कंपनीमध्ये जो काही घोळ चालला आहे तो मोठ्या हुशारीने मी शोधून काढला आहे. तर इकडे दुर्गादेवी म्हणतात गुड. तर घमंडे म्हणतात पण हा मॅडम हा मासा गळ्याला लागलाय, जाळ्यात अडकलाय, तुमची आयडिया बरोबर लागू पडली आहे बच्चा, अरे इतक्या वर्षांचा अनुभव आहे आम्हाला असं दुर्गादेवी म्हणतात. आणि नवीन माणूस घेताना तपासून घ्यावा लागतो तो. बोरथळच्या व्यवहाराच्या वेळेला या मकरंदमधला हे म्हणजे बेरकीपणा आणि शुडनेस दिसला होता आम्हाला असं दुर्गादेवी म्हणतात. आणि म्हणतात आता त्याचा प्रामाणिकपणा आम्हाला तपासून पाहायचा आहे, तर तो विचार करून सांगतो असं म्हणाले असं घमंडे उत्तर देतात. मग दुर्गादेवी म्हणतात ओह करू दे विचार, करू देत विचार, किती पाहिजे तेवढा वेळ विचार करू देत, त्याचा विचार झाला की आम्ही आमचा विचार करायला मोकळे असं म्हणतात. काय बच्चा? तर दुर घमंडे म्हणतात हो एक दोन दिवसांनी कळवतो म्हणाला.
तर दुर्गादेवी म्हणतात एवढा वेळ आहे आमच्याकडे, एखाद्यावरती विश्वास टाकायचा म्हणजे त्याला पूर्ण पारखून घेतला पाहिजे असं म्हणतात. तर घमंडे पण मान डोलावतात आणि पारखून घ्यायचं म्हटलं की त्याला तेवढा वेळही द्यायला पाहिजे असं दुर्गादेवी म्हणतात आणि विचारतात घमंडेंना काय बच्चा, तर घमंडे पण लगेच हो मॅडम. आणि मग त्याच्यानंतर त्याचा विचार झाला की आम्हाला कळवा बच्चा असं म्हणून घमंडेंना ऑर्डर देतात आणि घमंडेंना जायला सांगतात तिथून. तर हा सगळा जो काही प्लॅन होता तो घमंडे आणि दुर्गादेवींचा होता की मकरंदची त्यांना इथे प्रामाणिकपणा तपासून पाहायचा. तर ती सीमाने ना परत तिच्या आईला फोन लावलाय आणि ती म्हणते आई मला ना खरंच खूप टेन्शन आलं आहे. तर आई म्हणतात आता काय झालं? तर त्याच्यानंतर सीमा म्हणते त्या समीरला ना वीस लाखाबद्दल विचारत होता आज मला, तर मग काय सांगितलंस तू? नाही मी ॲक्च्युली आता टाळलं त्याला सांगायचं, पण परत जर विचारलं तर? तर आई म्हणते विचारलं तर म्हणजे तुला सांगायलाच पाहिजे, अगं नुसतं सांगायला नाही लागणार, तुला त्याला पैसेही द्यावे लागतील. तर आई अगं ते पैसे मी मिळवलेत म्हणून काय झालं, हे बघ ते पैसे खरं तर समीरचे आहेत आणि तू त्याची बायको आहेस म्हणून ते तुला मिळालेत, त्यामुळे त्याने मागितले तर तुला ते पैसे द्यावेच लागतील. तर सीमा म्हणते नाही आई मी परत नाही देणार ते पैसे, त्यात नवीन काहीतरी पुन्हा सुरू केलं यांनी, आता काय असं परत सीमाची आई विचारते. तर घरातून क्लाउड किचन सुरू करणार आहेत म्हणे असं सीमा म्हणते. तर लगेच सीमाची आई पण हसायला लागते, रिअली how middle class. तर त्याच्यानंतर इकडे एकापेक्षा एक चीप आयडिया सुचत आहे त्यांना. तर अगं पण सीमा नक्कीच तो या क्लाउड किचनसाठी तुझ्याकडून पैसे मागत असेल असं सीमाची आई म्हणते. हो गं आई मला पण तीच भीती वाटते, पण मी काय करू तेच कळत नाही आहे. हे बघ आता खूप उशीर झालेला आहे, चल बाय मी झोपते असं म्हणून आई फोन कट करून टाकतात. तिला उत्तर पण देत नाही तिच्या प्रश्नाचं. आणि सीमा मात्र इकडे सारखी आपल्या आईला फोन लावते, हिने तरी सुधारावं ना. तर फोन कट केल्यानंतर सीमा म्हणते इकडे की नाही ते वीस लाख रुपये खूप कष्टाने मिळवले ते मी पैसे, कधी नव्हे ते एवढी मोठी रक्कम माझ्या हातात आलेली आहे आणि मी ती असल्या फालतू गोष्टीसाठी मी खर्च नाही होऊ देणार असं ती म्हणते. हे सगळे पैसे ना फक्त आणि फक्त माझ्यावरतीच खर्च झाले पाहिजे जसं तिचं चाललंय हे नक्की. आता बघूया हे वीस लाख रुपये स्वतःवर काय असे डोंबलाचे खर्च करणार आहे ते. तर प्रेक्षकांनो आता इकडे बघा ना, आईनी छान देवासमोर दिवा वगैरे लावलाय, देवाला हात जोडतायत ते आणि म्हणतायत की देवा हे बघ म्हणजे आज ना मी जे काही करायला जातीये ते सगळं आजवर मी कधीच केलेलं नाही आहे असं त्या म्हणतात. आणि मग पुढे बोलतात देवाशी की आजवर म्हणजे पाच वर्षांची होते मी तेव्हा आईच्या शेजारी उभं राहून पहिली पोळी लाटली होती मी लहान असताना, ती पण हौस म्हणून खेळ म्हणून केली होती. पण नंतर म्हणजे पुढे मोठे झाल्यानंतर स्वयंपाक करणं हळूहळू आयुष्याचा एक भाग बनून गेला माझा. माझ्या घरातल्यांसाठी वेगवेगळ्या पदार्थ बनवण्यात, त्यांना जाकार त्यांना खाऊ घालण्याचा आनंद मी आजवर खूप उपभोगला आहे. पण आता जे काही करणार आहे ना मी ते केवळ या आनंदासाठी नाही करणार आहे, माझं स्वयंपाकघर मी सगळ्यांसाठी खुलं करणार आहे असं म्हणतात त्या. आणि पुढे म्हणतात माझ्या स समीर आणि स्वीटीच्या मदतीने हा व्यवसाय मी सुरू करणार आहे. आणि तेवढ्यात समीर आणि स्वीटी पण प्रेक्षकांनो तिथे येत आहेत बरं का. आणि मग ती तिघं पण हात जोडतात आणि म्हणतात देवा तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे ना असं विचारतात. आणि म्हणतात कारण आता केवळ ही माझी हौस नाही आहे तर आमच्या अस्तित्वाची लढाई आहे ही असं म्हणतात ते. आणि मग समीर स्वीटी आईंकडे बघतात आणि देवाला परत नमस्कार करतात प्रेमाने, म्हणजे निष्ठेने, श्रद्धेने. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, आईंचा हा व्यवसाय चालू व्यवस्थित चालू राहील का, की काही त्याच्यामध्ये विघ्न येतील आणि विघ्न आली तर त्या विघ्नातून ते कसे सावरतील, कसे पुढे जातील, तर ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. उद्याच्या भागामध्ये आई ते बाबांना म्हणतायत की बोरतळचं घर परत मिळवण्यासाठी आम्ही ते क्लाउड किचन सुरू करतोय. तर बाबा त्या आईंना म्हणतायत की शुभा, तुला ते घर तेव्हाच राखता आलं असतं, पण तू ते राखलं नाहीस, तू नाही आलीस तू बोरतळला, तू आपल्या मुलांना घेऊन पंखात घेऊन बसलीस आणि आता ती मुलंच कशी वागतायत, तुझी ती फुलपाखरं आता वाटेल तशी वागतायत, आता हे नाही चालणार असं बाबा म्हणतात. आणि पेढा तो घेत नाही, तो पेढा आईंच्या ताटात ठेवतात. तर आई मात्र असे वि अविश्वासाने बघत राहतात. काय होणार पुढे, आई आणि बाबांमध्ये मतभेद होतील का, जाणून घेऊया. त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू.